नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे आपल्या ranjitpatilofficial या युट्यूब चॅनल. तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असा की अर्थातच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे, महाराष्ट्राच्या राजकारणाला दखल घ्यावी लागेल असे हे दोन ठाकरे फायर ब्रँड नेते काल जवळजवळ 18 ते 20 वर्षांनी वरळीच्या डोम मैदानामध्ये, डोम सभागृहामध्ये एकत्रित आले आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मराठी मनाला तो आनंद झाला, तो आनंद कितीतरी पटीने द्विगुणित झाला. कारण गेली 18 ते 20 वर्ष ज्या गोष्टीची, ज्या क्षणाची वाट समस्त मराठी जन आणि संपूर्ण maharashtra पाहत होता, ही गोष्ट काल 5 जुलैला घडली आणि वरळीच्या डोम सभागृहाचे नाव मराठीच्या सन्मानार्थ इतिहासाच्या पानावर सुवर्णाक्षरामध्ये कोरलं गेलं. अर्थात राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील ह्या चर्चा जरी वारंवार होत असल्या तर योग्य संधी मिळत नव्हती किंवा दोन्हीकडचे कार्यकर्ते एक होत नव्हते, त्याचसोबत दोन्ही कार्यकर्त्यांचं मिलन होत नव्हतं. परंतु यावेळेस ज्यावेळेस चित्रपटसृष्टीतले राज ठाकरे यांच्या अत्यंत जवळचे असणारे महेश मांजरेकर यांनी त्यांच्या पॉडकास्टमध्ये राज ठाकरे यांना उद्धव ठाकरेंच्या युतीविषयी विचारलं, तिथूनच या युतीना चर्चांना उधाण यायला सुरुवात झाली. तेव्हा राज ठाकरे यांनी डायरेक्ट असं सांगितलं ऑन माईक की उद्धव आणि माझ्यामधलं भांडण काय महाराष्ट्रापेक्षा मोठं नाही, आम्ही आमच्यातलं भांडण महाराष्ट्रासाठी कधीही मागे ठेवायला तयार आहोत. आणि तिथूनच सुरू झाल्या युतीच्या चर्चेच्या फैरी, युतीच्या चर्चेच्या बातमी. वारंवार माध्यमांनी देखील ह्या बातम्या पेरल्या गेल्या की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील की येणार नाही. परंतु समस्त मराठी जनांचा जो एक आतमधून एक पाठिंबा होता तो काल कुठेतरी यशस्वी ठरताना दिसला. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र यावी ही स्वर्गीय बाळासाहेबांची देखील इच्छा होती आणि अर्थात ही इच्छा ठाकरे साहेब अर्थात बाळ ठाकरे जर हयात असते आणि जर पूर्ण झाली असती तर तो आनंद कुठेही न संपण्यासारखा असता. अर्थात आज स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे आपल्यामध्ये नाही आहेत, परंतु नक्कीच ठाकरे जर हयात असते तर त्यांना खूप आनंद झाला असता या गोष्टीचा की आज त्यांचा राज आणि त्यांचा उद्धव एकाच मंचावर गळ्यात गळे घालून उभे आहेत. अर्थात वरळीच्या डोम सभागृहाने अनुभव प्रत्यक्ष याची डोळा याची देही पाहिला, कारण कालचा जो क्षण आहे समस्त मराठी मनाला सुखावणारा क्षण होता. पण एका बाजूला बघायला झालं तर पक्षीय बलाबलाची जर गोष्ट कराल तर उद्धव ठाकरे यांच्याकडे चिन्ह आणि संपूर्ण पक्ष गमावण्याची वेळ आली. दुसऱ्या बाजूला मनसेचा एकही आमदार नाही, एकही खासदार नाही, साधा नगरसेवकही नाही. जो नगरसेवक राहिला होता त्यांनी देखील शिंदे गटात प्रवेश केला.
आणि ठाकरे बंधूवरती जोरदार टीकेंच्या फैरी उडू लागल्या. एकाला संपलेला पक्ष तर दुसऱ्याला गमावलेला पक्ष म्हणून हिनवलं गेलं जाऊ लागलं. अर्थात संपणार ते ठाकरे कसले, कारण ठाकरे शैली जे बाळकडू त्यांना बाळ ठाकरे यांच्याकडून मिळालं तेच बाळकडू आज या दोन्ही भावांनी दाखवून दिलं की मराठीसाठी एकत्र येणं म्हणजे नेमकं काय असतं. विरोधकांना जरी असं वाटत असेल की ठाकरे ब्रँड संपला, त्यातली एक तर नीलमताई गोरी नावाची व्यक्ती जी आता शिंदे गटामध्ये आहे, त्यांनी तर असं देखील विधान केले की ब्रँड हा शब्द प्रसाधनासाठी असतो किंवा एखाद्या वस्तूसाठी असतो, राजकारणात हा शब्द नसतो. ज्या ठाकरेंनी नीलमताई गोरे यांना एवढं मोठं केलं, जे काही आहे आज एवढं देऊ केलं, त्या नीलमताई गोरे आज ठाकरेंवरती बरसले. संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलं. असो, हा राजकारणाचा भाग आहे. परंतु एक गोष्ट मित्रांनो आवर्जून सांगावीशी वाटते, कारण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे या भावाने एकत्र येण्यासाठी जवळजवळ 18 ते 20 वर्ष लागली. परंतु राज ठाकरे यांनी काल वरलीच्या डोम सभागृहात केलेल्या भाषणामध्ये काही मुद्दे ठळकपणे मांडले. सगळ्यात पहिली आरोपाची जी म्हणजे सगळ्यात पहिली जी त्यांची तोफ डागली ती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर. त्यांनी ऑनस्टेज माईकवरती येता येताच फडणवीसांचे आभार मानले. जे बाळासाहेबांनाही जमलं नाही ते मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांनी करून दाखवलं, त्याबद्दल त्यांचे आभार देखील राज ठाकरे यांनी मानले. त्याचसोबत राज ठाकरे हेही सांगायला विसरले नाही की महाराष्ट्रात फक्त मराठीच चालणार, हिंदी भाषेला आमचा विरोध नाहीये, आमचंही प्रेम आहे हिंदी भाषेवर, परंतु हिंदीची सक्ती कशाला? कारण ज्या राज्यामध्ये हिंदी प्रायोगिक तत्वावरती चालते, ज्या राज्याची हिंदी भाषा आहे ती राज्य आर्थिकदृष्ट्या कशी मागासलेली आहे याचं देखील उदाहरण राज ठाकरेंनी त्यांच्या भाषणातून काल दिलं. राज ठाकरे सारखं कणखर नेतृत्व आणि त्याला उद्धव ठाकरेंची जर साथ लाभली तर यदा कदाचित maharashtra वेगळी क्रांती घडवू शकतो. राज्याच्या राजकारणामध्ये फार मोठे बदल होऊ शकतात, हेच या दोघांच्या मनोमिलनाच्या द्वारे सिद्ध होण्याचा प्रयत्न करत आहे. कारण संपूर्ण मराठ्याला, संपूर्ण मराठी माणसाला, संपूर्ण महाराष्ट्राला असंच वाटत होते की ठाकरे यांनी एकत्र यावं म्हणजे मराठी माणसाचे जे मतदानाचं विभाजन आहे ते थांबलं जाईल आणि जे काही लोक आज महाराष्ट्रामध्ये राहून मराठीला विरोध करतायत त्यांना पांगवता येऊ शकेल. कारण महाराष्ट्रामध्ये राहणं, महाराष्ट्रामध्ये खाणं, इथे कमवणं आणि इथे येऊनच आपल्या मराठीला विरोध करणं हे कदापि मराठी माणसाकडून खपवून घेतलं जाणार नाही. आणि इथून पुढे ते दिसेलच, कारण राज ठाकरेंनी देखील तसं स्पष्ट सांगितलेलं आहे. आणि त्याचसोबत राज ठाकरे हेही सांगायला विसरले नाहीत, खास करून त्याच्या निशाण्यावर होते फडणवीस, कारण फडणवीसामुळे दोन भाऊ आज एकत्र झाले.
दोघांचे आज ठिकठिकाणी बॅनर लागले की धन्यवाद फडणवीस साहेब, तुम्ही दोन भावांना एकत्र आणल्याबद्दल. तसेच फडणवीसांनी देखील त्यांचे आभार मानले की बाळासाहेब ठाकरेंचा आशीर्वाद कायम माझ्या सोबत राहील की मी या दोन्ही भावांना एकत्र आणले. अर्थात फडणवीस हे सुद्धा एक मुसद्दी राजकारणी आहेत मित्रांनो. त्यांच्या बाबतीत जेवढी प्रशंसा करावी तेवढी कमी आहे, कारण त्यांनी ज्या हिशोबाने त्यांना माहिती होतं की भाजपला महाराष्ट्राच्या राजकारणात जर राज्य करायचं असेल तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना फोडावी लागेल, त्याचसोबत राष्ट्रवादी तोडावी लागेल आणि त्यांनी ते केलं देखील. तुम्हाला माहित असेल संपूर्ण शिवसेना दोन भागात विभागली गेली, त्यासोबत राष्ट्रवादीचे तेच हाल झाले. राष्ट्रवादीचं तर अजूनही वेगळं मत आहे. राष्ट्रवादीचं जे संस्थापक आहेत अध्यक्ष शरद पवार, ते हयात असताना त्यांची राष्ट्रवादी लेजिस्लेटिव्ह पार्टीच्या मतदान अर्थात विधिमंडळ पक्षाच्या जोरावरती संख्येवरती अजित पवार यांना देण्यात आली. अर्थात केसेस जर हे सुप्रीम कोर्टात पेंडिंग असल्या तर येणारा काळच ठरवेल की नेमकं पुढे होणार काय. अर्थात ह्या सगळ्या जरतरच्या गोष्टी आहेत, परंतु एक गोष्ट मित्रांनो लक्षात ठेवली पाहिजे की आता स्थानिक स्वराज्य संस्था आणि मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका तोंडावर आहे आणि अशामध्ये जर राज आणि उद्धव ठाकरे यांची राजकीय युती झाली तर निश्चितप्रमाणे तो भाजपसाठी आणि एकनाथ शिंदे गटासाठी मोठा अडथळा ठरू शकेल. कारण एकनाथ शिंदेचा पक्ष, उद्धव ठाकरेंचा पक्ष आणि राज ठाकरे यांचा पक्ष मराठी अस्मितेवरती चालणारे हे तिन्ही पक्ष आहेत आणि मराठा मताचं होणारं जे विभाजन आहे हे प्रायोगिकपणे प्राथमिकपणे या तिन्ही पक्षामध्ये होत होतं. ते राज आणि उद्धव यांच्या एकत्रित येण्याने मोस्ट ऑफ 100 पैकी जवळजवळ 80% मतदान युतीच्या बाजूने अर्थात राज आणि उद्धव यांच्या युतीच्या बाजूने होण्याची शक्यता नाकारता येत नाही. आणि असं जर झालं तर भाजप राजकारणामध्ये अर्थात स्थानिक स्वराज्याच्या आणि स्थानिक स्वराज्य संस्थेच्या आणि मुंबई महानगरपालिकेच्या किंवा इतर सर्व महानगरपालिकेच्या निवडणुकामध्ये एकला चलोरेची भूमिका घेऊ शकतो. कारण विधानसभेसाठी जरी एकनाथ शिंदेची गरज भाजपला होती, पण आता ती गरज संपलेली दिसते. भाजपकडून एकला चलोचा नारा दिला जाऊ शकतो आणि एकटा लढण्याची चाचपणी देखील सुरू झालेली आहे. अर्थात ही त्यांची युती होते की नाही, अर्थात भाजप, अजित पवार आणि एकनाथ शिंदे यांची युती होते की नाही स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीसाठी, महानगरपालिकेच्या निवडणुकीसाठी येणारा काळच सांगेल. परंतु एक गोष्ट नक्की आहे मित्रांनो, ज्या ठाकरे ब्रँडला एकत्रित आणण्यासाठी ज्या समस्त मराठी जनांनी ज्यांनी ज्यांनी याच्यामध्ये हातभार लावले त्या सर्वांचं मनापासून धन्यवाद. कारण ठाकरे ब्रँड टिकला पाहिजे आपल्यासाठी, मुंबईसाठी, अशी समस्त मराठी जनांची भावना होती आणि ते काल सत्यात उतरले. आता ठाकरे हे एकत्र येतील की नाही हा येणारा काळच ठरवेल. कारण राज ठाकरेंनी त्यांच्या भाषणातच सांगितलं की युती आघाड्या होत असतात, पुढचं पुढं पाहू. परंतु उद्धव ठाकरे यांची जी देहबोली होती, जे ठाकरेंनी भाषणात बोललं उद्धव ठाकरेंनी, आता एकत्र आलोय एकत्र राहण्यासाठी, हीच ओळ खूप काही सांगून जाते मित्रांनो.
कारण राजकारणात कोणी कोणाचा कायमचा शत्रू नसतो, कोणीही कोणाचा कायमचा मित्र. राजकारणात जर पुढे जायचं असेल तर साम दाम दंडभेद या सूत्राचा वापर जसा भाजप करता येईल तसाच वापर इतर पक्षाने देखील केला पाहिजे. अर्थात भाजपमध्ये जेही आता काही भाजपवासी आहेत ते प्रॉपर भाजपवासी नाही आहेत, आयाराम गयाराम इतर पक्षातून घेतलेले आहेत सर्व, तुम्हाला माहीतच असेल. ज्यांच्या ज्यांच्या मागे ईडी आणि सीबीआयचा ससेमिरा लागला, सरकारी यंत्रणा ससेमिरा लागला, ते सर्वजण आपण चौकशीच्या फेरीच्या बाहेर कशा प्रकारे राहू यातून बाहेर निघण्यासाठी प्रत्येकाने भाजपचा रस्ता धरला आणि अर्थात त्यांच्या चौकशा देखील थांबल्या आहेत. आणि मध्ये जेव्हा कधी वादळ उठतं त्यांच्यावरील आरोपाचं, तेव्हा हळूच कुठून तरी वावडी येते, चौकशी अजून सुरू आहे, क्लोजर रिपोर्ट अजून आला नाही. याच धास्तीने लोक, राजकारणी लोक आज भाजपमध्ये वारंवार प्रवेश करताना दिसत आहेत, असं विरोधकांचं म्हणणं आहे. अर्थात राजकारण हे असंच असतं, सत्तेच्या मागे मुंगळे जसे पळतात तसंच राजकारण्यांचं देखील झालेलं आहे. जिकडे सत्ता जिकडे खोबरं तिकडे चांगभलं. असो, राजकारण्यांचं राजकारण त्यांना लखलाभ. परंतु तुर्तास एवढं सांगू इच्छितो की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यामुळे मराठी माणसाला जो आधार मिळणार आहे तो असाच कायम राहू द्या. पुढे त्यांची युती होईल की नाही, मुंबई महानगरपालिका ठाकरेंच्या ताब्यात राहील की नाही, येणारा काळच सांगेल. आणि अशाच प्रकारचा व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय maharashtra.